नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज आनंदा शेळके, शेळकेवाडी. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. आज आपण या व्हिडिओमध्ये जमीन खरेदी करत असताना कोणकोणत्या प्रकारची आपण काळजी घेतली पाहिजे किंवा कोणकोणते कागदपत्र तपासले पाहिजे याची माहिती पाहत आहोत. आपण जर सरासरी बघितलं तर जमीन आपण <clears throat> घाई गडबडीमध्ये खरेदी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर माझं मित्रांनो स्पष्ट असं मत आहे की घाई गडबड करून तुम्ही कुठल्याही प्रकारची मालमत्ता खरेदी करत असेल किंवा जमीन खरेदी करत असाल तर काळजीपूर्वक खरेदी करणं गरजेचं आहे, कारण आपण आयुष्याची पुंजी त्यामध्ये लावलेली असते. सरासरी जमीन खरेदी करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये तुम्ही त्या जमीन मालक जो विक्री करणार आहे त्याच्याकडून सात बारा आठ आणि फेरफार उतार हे आधी मागून घ्या. मागून घेतल्यानंतर ते कागदपत्र जे काय असतील ते तुमचं संबंधित वकील असतील त्यांना दावा आणि त्यामध्ये त्या सात बाऱ्यावरती पहिल्यांदा जमीन कोणत्या प्रकारची आहे हे पाहून घ्या. जमीन पाहत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यात दोन प्रकारची असते, वर्ग एक नंबर आणि वर्ग दोन नंबर. वर्ग एक नंबरचे असेल तर खरेदी आपण सहजासहजी करू शकतो. दोन नंबर असेल तर शासनानं ती जमीन त्या खरेदी देणाऱ्या व्यक्तीच्या पूर्वजांना दिलेली असते किंवा त्यांना दिलेली असते आणि शासकीय परमिशन घेतल्याशिवाय दोन नंबरची जी जमीन असते ती एक नंबर केल्याशिवाय खरेदी करता येत नाही. तिसरा महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितलं तर त्या जमिनीवर कोणत्या पतसंस्थेचं, बँकेचं किंवा इतर कुठल्या वित्तीय संस्थेचं कर्ज आहे किंवा सोसायटीचं कर्ज आहे हे आधी पाहून घ्या, महत्त्वाची गोष्ट म्हणजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिले तर त्या प्रॉपर्टीचं किंवा त्या मालमत्तेचा तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट काढणं गरजेचं. आता हे सर्च रिपोर्ट का काढायचं? तीस वर्षापासून ती प्रॉपर्टीमध्ये कोणाचं कर्ज वगैरे बोजा असेल तर ही माहिती मिळतेच मिळते. ती प्रॉपर्टी कोणाकडून कोणाकडून कुणाकडं आली, ट्रान्सफर होऊन कोणाकडं आली, हे संपूर्ण त्यामध्ये सर्च रिपोर्टमध्ये तुम्हाला माहिती मिळत असते. आणि अशी मालमत्ता खरेदी करताना दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पेपर पब्लिकेशन करणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये सात दिवस किंवा पंधरा दिवसाचं मुदत टाकून की सदरची जमीन आम्ही खरेदी करत आहोत, त्याच्यामध्ये दिशा वगैरे टाकून अशा प्रकारे ही जमीन आम्ही खरेदी करत आहोत, अशा पद्धतीने पेपर पब्लिकेशन तुमच्या वकिलामार्फत करून घेणं गरजेचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, जी जमीन तुम्ही खरेदी करताय त्या जमिनीवर देणाऱ्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे नावं आहेत का बघा, नावं असणं गरजेचं आहे. समजा देणारे व्यक्ती जर मयत असेल तर त्यांच्या वारसांची त्याच्यावर नावं आहेत का बघा. आणि ज्यावेळी तुम्ही खरेदी दस्त करताय त्या खरेदी दस्ताच्या वेळी संपूर्ण देणाऱ्याच्या जे काय वारस असतील त्यांची संमती घेणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय कुठलाही दस्त तुम्ही खरेदी करू नका, कारण नंतर समजा त्यांच्या बहिणीची किंवा एखाद्या मुलाची किंवा मुलाची जर तुम्ही नाही संमती घेतली तर तो मेहरबान कोर्टामध्ये आपला स्वतःचा हिस्सा मागू शकतो आणि तुमच्या खरेदीमध्ये व्यत्यय किंवा अडथळा आणू शकतो. ही महत्त्वाची गोष्ट आपण पाहिलीच पाहिजे. तसेच कोर्टामध्ये कुठल्याही प्रकारचा त्याचा वाद विवाद आहे काय हे तपा तपासणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही एखादी मालमत्ता जर खरेदी करत असाल तर काळजीपूर्वक खरेदी करणे गरजेचं आहे. असेच माझे व्हिडिओ पाहत जावा. जर काय मला आपल्याला जादा माहिती पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला पर्सनल जरी फोन करून माहिती जरी विचारली सा तरीसुद्धा मी माहिती देत जाईल. नमस्कार.